So hello guys, good morning. So good morning नाही, good evening, good afternoon, sorry, good afternoon guys.
Good afternoon, good afternoon.
So long time आम्ही पुन्हा एकदा भांजे आणि मामा भांजे. <laughs> तर यार मित्रांनो, आम्ही वाटत नव्हतं आम्ही पण असं कधी कधी असं लाईव्ह आणि जायचा प्रयत्न करू, काय सांगतो नर. पण आज खूप दिवसातनं हे भाच्याला घेऊन फिरायला लॉंग टाइम.
फिराय
हा मित्रांनो, खरंच सिरियसली सांगणार ना वलवी, आपण किती दिवस झाला असतं रे? महिना होऊन गेलं, महिना सिरियस फिरायला नाही गेले.
फिराय नाही गेले.
अरे फिरायचा ना, फिरायचा थोबाड पण बघितलेला नाही आम्ही. <laughs> खतरनाक असा चालेल. पण सिरियसली सांगता, आज खूप दिवसातनं पुन्हा एकदा जायचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, आता आम्ही आहेत कुठं म- माहिती का? I love Manor जवळ आहेत, नाही का? येस, I love जवळ आहे ते आम्ही I love Manor त्या ठिकाणी आहेत. तर चला ठीक आहे, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला, ठीक आहे. आणि आपले आहेच आज आपली धन्नो आहे आपल्यासोबत नर, पण तिला पण धावलेलं पण नाही मिळलं. चलो काय हा <laughs> नको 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 नको.
बोलायचे का करत म्हणा, करत कोण आहे काय माहिती.
अरे ओके, तुला काय करायचं आहे त्यांच्याशी?
मी ओळखतो ना, पण ते कोण आहे ओळखीचे नाही का?
अच्छा, तुझ्या ओळखीचे आहेत? अरे बापरे, चल ठीक.
बीजी आहे का?
तू ओळखतोस तिला? माय गॉड, सिरियसली बोलवी यार, बघ ना कसं आहे याला येतो यार, आपल्याला नाही चालवता येणार.
हो ना,
हा तेव्हा कसं, अरे यार ती इझी इझिली यार, बघ ना कशी चालत गेल्यात.
मला उतरवलाय बरेच वेळा इकडचे. हो, मी बरेच वेळा उतरला इकडचे.
नाही यार, इथं बघ, इथं इथं दोन आहेत, ते पण चाललेत बघ कसे. आई शपथ, क्या बात आहे.
आरामात जाऊ दे हो.
हा ना, भारी.
मी उतरला याच्यावरती बरेच वेळा.
हा वाव यार, क्या बात है, क्या लुक है भोंडी. चल ठीक आहे.
फक्त धारावा वाट लागत आहे बस, धारावा जरा वाट लागत आहे.
हा हा, धाराव असले का मग जरा जाते ना सर शेवटी, नाही वाट लागते ती.
हम्म, चल.
तो गायस चला आपल्या धन्नोला घेऊ आणि पलो आपले दुनियात.
आज बोलली गाडी चालवायचा.
अच्छा, वलवी चालतोस? ए माहिती का, दादा सांगता बोलतो अक्षयला, बोलतो गाडी सहन शिकवायला गेल.
हा.
<laughs> आयला सुद्धा नेहमी सांगा बोलतो दुसऱ्याच्या गाडीवर बसत हिंडतो. <laughs>
उचलं ना गाडी का चालवता येईल का?
आम्ही बरं जास्त करून बरं कोण नसतंय आमच्या बरोबर, फक्त बरं आम्ही दोघंच वलवी मामा म्हणजे बस.
उचलं नाही ती गाडी.
काय उचलेल ना भेंडी, तू पण आहेस ना. हा मला ते काय अशी साधी वाटलेस का रे आपली गाडी? मला कमी नाही वजन आहे. या विचार कर तू, या साईने ना, या मागचा काय रे बोलवी, या मागचा साईन आहे ना, या मागं हुचल हुचल तू बठाच आराम के साथ उचलशील, पण या बर जा बर तू मागून उचल, कमी नाही वजन आहे.
चल ठीक आहे, स्टार्ट बर कर.
गिअर कळालायस ना?
हा ठीक आहे, याला गाडी स्टार्ट करायला सांगू हा बरं. आज ही चावी लागली मस्त, हा झाली चालू. अरे म्हणजे आईच्या आले याला गाडी मिळायला सांभाळता नाही मिळालं की घाम पोहोचला की बोल आयला इथं.
नाही तर मी या चालवायच्या मोडमध्ये नाही ना होत.
हा? हा, अच्छा ठीक आहे, चल ठीक आहे. मग तर गाईस लॉंग टाइम आम्ही कुठे चाललो फिरायला?
एक दिवशी उचलली ती ना, ज्या चालवायचा मूड होता त्या दिवशी उचलली ती.
हा का? तर आज पुन्हा एकदा चला भेटूया तुम्हाला डायरेक्ट जव्हारला.
उचलाय काय आहे?
नाही ना, जव्हारचा बाजार आज फिरायचा प्रयत्न करूया. चला इथून स्टार्ट करूया व्हिडिओला.